नमस्कार. आज दोन जून अर्थात चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजचे निर्माते आमचे परममित्र बंधुतुल्य सुभाषराव मदने, संपूर्ण महाराष्ट्राचे तंटामुक्तीचे अध्यक्ष म्हणून गावागावात प्रसिद्ध असलेले सुभाषराव यांचा आज वाढदिवस. सुभाष मदने यांना आमच्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत संपूर्ण कलाकारांच्या वतीने, प्रेक्षक रसिक मायबापांच्या वतीने जन्मदिवसाच्या मनापासून मनापर्यंत हार्दिक शुभेच्छा. आज जर शूटिंग असतं तर संपूर्ण टीम या व्हिडिओमध्ये दिसली असती, परंतु आज शूटिंग नसल्यामुळं गावात जेवढे अवेलेबल असतील ते आपण म्हणून शुभेच्छा द्यायला आलेले आहेत. तर असे आमचे लाडके बंधू सुभाषराव यांना जन्मदिवसाच्या मनापासून मनापर्यंत हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. आज संपूर्ण महाराष्ट्राचा तंटामुक्तीचा अध्यक्ष कसा असावा त्याचा आदर्श घ- घालून देणारे आमचे सर्वांचे लाडके, आमच्या वेबसिरीजचे मालक, एक शांत संयमी अभ्यासू, सतत हसतमुख प्रसन्न चेहरा, असं सर्वांनी ज्यांचा आदर्श घ्यावा आमचं वडील बंधू आदरणीय वंदनीय पूजनीय सुभाषराव मदने यांचा आज प्रकट दिन आहे. त्यांच्या प्रकट दिनानिमित्त माझ्या परिवाराकडून, माझ्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामतीच्या सर्व टीमच्या वतीने, तसेच महाराष्ट्रातील आणि जगभरातील सर्व मराठी रसिक मायबाप प्रेक्षकांच्या वतीने त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त गोड गोड शुभेच्छा. सुभाषराव, तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो, तुम्हाला उत्तम आरोग्य लाभो, तुम्हाला यशाची उंच शिखर पार करायला जाण्याचा योग येवो, माझं आयुष्य तुम्हाला लाभो, याच माझ्याकडून गोड गोड शुभेच्छा. धन्यवाद.
योगायोगाने आपल्या वेबसिरीजचे टीम मेंबर, वेबसिरीजचा एक महत्त्वपूर्ण कणा संजयराव खलाटे, वेबसिरीजचे मेंबर यांचे पुतणे गणेश, अर्थात हा छोटा गणा, याचा सुद्धा वाढदिवस आहे.
गाना.
गणाबाळा, तुला सुद्धा जन्मदिवसाच्या मनापासून मनापर्यंत हार्दिक शुभेच्छा. तर नेहमीप्रमाणे संजू शेठ तुम्ही बोला, त्याच्यानंतर निखिलांना तुमच्या स्टाईलने शुभेच्छा द्या.
नमस्कार. गावरान फिल्म प्रोडक्शन चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजचे तंटामुक्ती अध्यक्ष सुभाषराव मदने तसेच आमचे पुतणे लाडके गणेश उर्फ विघ्नेश खलाटे यांचा वाढदिवस आहे. दुर्ध शर्करा योग म्हणावं लागेल. या निमित्ताने आमच्याकडून व माझ्या परिवाराकडून सुभाषरावांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वा वा.
अण्णा
नमस्कार. गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामतीचे निर्माते सर्वे सर्वा आणि सुस्वभावी व्यक्तिमत्व, अतिशय मनमिळाऊ असे आमचे आदरणीय गुरुवर्य सुभाषराव मदने, आज यांचा वाढदिवस आणि त्यांना प्रथम वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्यांना माझ्या स्टाईलमध्ये शुभेच्छा देतो. छेड़ा दिलों ने खुशी का तराना, छेड़ा दिलों ने खुशी का तराना, मुबारक हो तुमको जन्मदिन सुहाना, मुबारक हो तुमको जन्मदिन सुहाना. जमी झूमती है, गगन झूमता है, खुशियों में हर दिन मगन झूमता है, खुशियों में हर दिन मगन झूमता है. दीवाने हुए हैं तुम्हारे मम्मी पापा, दीवाने हुए हैं तुम्हारे मम्मी पापा, खुशियों की पी कर पिलाओ पैगामा, खुशियों की पी कर पिलाओ पैगामा. छेड़ा दिलों ने खुशी का तराना, छेड़ा दिलों ने खुशी का तराना, मुबारक हो तुमको जन्मदिन सुहाना, मुबारक हो तुमको जन्मदिन सुहाना, मुबारक हो तुमको जन्मदिन सुहाना. तसेच आमचे आदरणीय संजय खलाटे मेंबर यांचे पुतणे गणादादा यांचाही आज वाढदिवस आहे. त्यांना हे उदंड आयुष्य हवं, त्यांना इच्छा आकांक्षा पूर्ण होत आणि या दोघांना तनाचं, मनाचं, धनाचं या ईश्वराने संपूर्ण दान देव हीच माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडी या करामती या संपूर्ण टीमच्या वतीने हीच मनपूर्वक मनापर्यंत शुभेच्छा देतो.
आणि निखिलांना तुम्ही सुंदर गाणं म्हटलेलं आहे.
धन्यवाद.
मी महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या जनतेला विनंती करतो, कदाचित निखिलांना यंदा एकटेच आहेत, पण पुढच्या वर्षी जोडीने असावेत. आम्हाला मान्य आहे तुम्ही पैलवान आहे, बलदंड शरीर यष्टी, त्यामुळे लोकांचा गैरसमज होतो निखिल अण्णाचं वय जास्त आहे, अठ्ठावीस वर्षाचं आहे तुम्ही, पण लवकरच तुमचा सुद्धा योग येणार आहे. कारण म्हणजे परमेश्वराने जन्माला घातले, त्याच्यामुळं ज्या अर्थी चोच दिली त्या अर्थी दाना पण असणार आहे. सुभाषराव, तुमचा वाढदिवस पुढच्या वर्षी जोडीनं अण्णा करणार आहेत. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कापा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
चला.
ह्याच मोबाईलमध्ये काढू दोन.
आ
चल चल चल.
वा.
इकडे बघा बरं का.
आणि हा गणाला.
बारक्याला
अरे खा की.
फोटो काढ एक.
खा.
ए चारा.